नमस्कार, Shampriya Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे.
मी आज तुमच्यासोबत शेअर करते रताळे शिजवण्याची रेसिपी. आपण एकदम साध्या सोप्या पद्धतीने रताळे शिजवून घेऊया आणि विस्तवात शिजवतो ना तेवढे टेस्टी असे रताळे शिजवून घेऊया, तेही एकदम साध्या सोप्या पद्धतीने, जे तुम्हाला नक्कीच खूप आवडतील. मी 2 रताळे घेतले आहेत. तर हे रताळे मी धुवून घेतलेले आहेत. आपण रताळे धुण्यासाठी 10 मिनिट पाण्यात ठेवून घ्यायचेत, म्हणजे पटकन याच्यावरची माती निघून स्वच्छ होतात. तर आता मी हा साईडचा पार्ट काढून घेते आणि आपण यावरती थोडे काळे काळे डाग वगैरे असतील ना तर ते पण काढून घ्यायचेत. कुठे कीड वगैरे असेल तर, जर कीड वगैरे लागलेली असेल थोडीफार तर ती चाकून व्यवस्थित काढली तर आपले रताळे बिलकुल कडवट लागत नाहीत, त्यामुळे हे काढून घ्यायचे, व्यवस्थित स्वच्छ करून घ्यायचेत रताळे. मी दोन्ही रताळे स्वच्छ करून घेतले आहेत आणि याचे काप बनवून घेते, याचे तुकडे करून घेते छोटे छोटे. मी दोन्ही रताळ्याचे काप करून घेतले आहेत. या टाईपमध्ये खूप बारीक पण नाही आहेत आणि खूप मोठे पण नाही आहेत, या टाईपमध्ये बनवून घेतलेले आहेत. तर आता मी गॅसवर तवा ठेवलेला आहे आणि आपण रताळे शिजवण्यासाठी शक्यतो लोखंडाचाच तवा वापरायचा आहे, म्हणजे आपले रताळे जे शिजवून घेणार आहात त्यातील विटामिन्स याचे गुणधर्म टिकून राहतात आणि जे आपल्या शरीरासाठी खूपच फायदेशीर आहेत. तर रताळे मी या टाईपमध्ये तव्यावर ठेवून घेते. सगळे रताळ्याचे काप मी याच्यावर ठेवून घेते आणि आपण या टाईपमध्ये जर रताळे शिजवले ना तर आपण चुलीत विस्तवामध्ये जसे रताळे शिजवून घेतो सेम त्याच टाईपची टेस्ट बनते या रताळ्यांची. तर मी 5 ते 7 मिनिट रताळे वाफवून घेतले आहेत. तर आपण पाहूया. तर हे रताळे आता आपण थोडे पलटून घ्यायचेत या टाईपमध्ये सगळे रताळे पलटून घ्यायचेत. आपण पलटून पलटून याला शिजवून घेतलं ना तर सगळीकडून शिजले जातात व्यवस्थित असे. तर या टाईपमध्ये मी सगळे रताळे पलटून घेतलेले आहेत आणि परत आपण प्लेट झाकून आणखीन 5 ते 7 मिनिट आपण हे रताळे वाफवून घेऊ मस्त. मी प्लेट झाकून ठेवते.
प्लेट मी काढून घेते. आपण 5-7 मिनिट आणखीन रताळे वाफून घेतले आहेत. तर एकदम छान असे वाफले आहेत. आपण सगळ्या साईडने याला पलटून पलटून मस्त वाफून घ्यायचं आहे. आणखीन एकदा मी पलटून घेते. छान असं म्हणजे वाफले जातात आणि आपले रताळे मस्त वाफून निघायला, शिजून निघायला 15 ते 20 मिनिट नक्कीच लागतात. तर आपण आणखीन एकदा याला पलटून वाफून घेऊ, म्हणजे खूप छान असे सॉफ्ट शिजले जातात. सगळे रताळे मी परत एकदा पलटून घेतले आहेत आणि परत एकदा आपण प्लेट झाकून 5 मिनिट वाफून घेऊ. आपण परत प्लेट काढून बघूया. एकदम छान असे वाफले आहेत रताळे. आपण 3 ते 4 वेळेस याला पलटून पलटून मस्त वाफून घेतलेलं आहे. तर आता खूप छान असे आपले रताळे शिजून झालेले आहेत. मी आता यांना काढून घेते. गॅस बंद करून आपण रताळे काढून घेऊ. आपले रताळे खूप छान शिजले आहेत, एकदम सॉफ्ट असे, मध्ये पण खूप छान सॉफ्ट झालेले आहेत. या टाईपने शिजवले ना रताळे तर खूप छान गोड असे लागतात, गोड टेस्ट याची लागते. आणि आपण रताळे शिजवताना नक्की काळ्या तव्यात शिजवून घ्यायचे, म्हणजे याच्यामधले गुणधर्म बिलकुल कमी होत नाही. आपण उपवासासाठी तर रताळे खातोच, पण नेहमीच आपल्या आरोग्यासाठी पण खाल्ले पाहिजेत. आणि जेव्हा जेव्हा तुम्ही रताळे शिजवाल तेव्हा याच टाईपने शिजवा, म्हणजे आपल्यासाठी हेल्दी पण आहेत. तर तुम्ही पण नक्कीच ट्राय करा या टाईपने रताळे शिजवा. आणि तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली तेही सांगा. आवडली तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत.